हिंदी सक्तीवरून सामनामध्ये फडणवीसांवर टीका करण्यात आलेली आहे. फडणवीसांचा हिंदीचे मास्तर असा उल्लेख करण्यात आलाय. महाराष्ट्राचं हिंदीकरण सुरू असल्याचा आरोप यामध्ये करण्यात आलाय. सरकारने शालेय शिक्षणाचा खेळखंडोबा केल्याची टीका या अग्रलेखामध्ये करण्यात आली आहे. राज्यात पहिलीपासून हिंदी सक्तीच्या निर्णयावर सामनामधून प्रहार करण्यात आलाय आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांचा थेट हिंदीचे मास्तर असा उल्लेख करत चिमटे काढण्यात आलेत. महाराष्ट्राचं हिंदीकरण सुरू असल्याचा आरोप सामनामधून करण्यात आलाय. तर सामनाच्या या लेखामध्ये नेमकं काय म्हटलेलं एकदा आपण पाहूया. देशातील सगळ्यात मोठा हिंदी भाषिक राज्य असलेल्या उत्तर प्रदेशात शाळांची अवस्था दारुण आहे. योगींच्या हिंदी राज्यात गेल्या काही दिवसात 5,000वर शाळा या बंद पडलेल्या आहेत. हजारांवर शाळांमध्ये मुलांना शिकवण्यासाठी एकही शिक्षक नाहीये. शिक्षा मित्र या संकल्पनेतून शिक्षण क्षेत्रामध्ये ठेकेदारी पद्धतीनं शाळा चालवल्या जात आहेत, पण शिक्षणाचा दर्जा खालावलेला आहे आणि तिकडे शिक्षकांच्या संघटना नव्या शैक्षणिक धोरणाविरुद्ध उत्तर प्रदेशात रस्त्यावर उतरलेल्या आहेत आणि इकडे फडणवीस मास्तर महाराष्ट्राचं हिंदीकरण करायला निघालेले आहेत.